ओबीसी समाजातील अनेक जातीत पोटजाती आहेत. जर आपल्याला आपले न्याय हक्क मिळवायचे असतील तर ओबीसी घटकांनी एकत्र येऊन काम करायला हवं. तसेच ओबीसीमध्ये असलेल्या भोई समाज बांधवांनी सर्व पोट जातींनी एकत्र येऊन भोई म्हणून एक छताखाली यायला हवं, असे प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. महात्मा फुले नाट्यगृह येवला येथे काल भोई समाज आरक्षण एल्गार बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. येवला आमदार नरेंद्र दराडे, राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य माजी चंद्रकांत मेश्राम, रामोशी समाजाचे नेते दौलतराव शितोळे, ज्ञानेश्वर खैरमोडे, गणेश सपकाळ, संतोष सासे, संतोष सोपे, संदीप डहाके, दीपक वाघ, योगेश आडणे, संभाजी लांडगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, मराठा समाजाला आरक्षण देण्यास आपला कुठलाही विरोध नव्हता. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे अशी आपली मागणी होती. आता मराठा समाजाला स्वतंत्र आणि टिकणारं आरक्षण देण्यात आलं आहे. तसेच ओबीसीतील सर्व घटकांनी एकत्र आले तरच प्रश्न सुटतील. तसेच देशात जातीनिहाय जनगणना करणेही आपली मागणी आहे. त्यामुळे सर्व ओबीसी घटकांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे असे त्यांनी सांगितले. यावेळी ते म्हणाले की, भोई समाज हा राजकीयदृष्ट्या आजही दुर्लक्षित आहे. त्यामुळे भोई समाज बांधवांनी आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी राजकारणात यावं. समाजात पालखी उचलणाऱ्या या भोई समाज बांधवांनी आता पालखीत बसायला शिकलं पाहिजे असे आवाहन त्यांनी उपस्थित बांधवांना केले. तसेच भोई समाजातील सर्व पोट जातींनी एकत्र येऊन रोटी बेटीसह सर्व व्यवहार करत आपल्या समाजाची प्रगती करावी असे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार नरेंद्र दराडे, राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य माजी न्यायमूर्ती चंद्रकांत मेश्राम, दौलतराव शितोळे, ज्ञानेश्वर खैरमोडे, वाल्मिक सोपे, गणेश सपकाळ यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
मला जे माहिती मिळाली, भोई समाजाचे उदरनिर्वाहाचे अन्य प्रमुख साधन म्हणजे डाळे, फुटाणे, बत्ताशे, शेवचिवडा बनवणे, विकणे, नदीकाठी खरबूज, टरबूज पीक घेऊन त्याची विक्री करणे. आणि या आपल्या समाजामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे छत्तीस जाती पोट जाती आहेत देशात. आपल्या राज्यात सव्वीस आहेत जाती पोट जाती. गवट, कहार, किरात, खाडी भोई, खारे भोई, गोंडीबा, झिंगाभोई, जाती, आदिवर, देवरा वगैरे वगैरे अनेक आहेत. तुम्हाला सगळी त्याची कल्पना आहे. आता अगोदर एक तर तुम्ही करा, या सगळ्या जाती सोडून द्या, पोट जाती, भोई तर भोई म्हणायला शिका.
भाऊंच्या त्या आपल्या सर्वस्वपणाला लावून ज्यांनी ओबीसीचं हिताचं आर हिताचं रक्षण करण्याची जिम्मेदारी स्वीकारली ते महाराष्ट्राचं नेतृत्व. सांगायचं असं की हा भोई समाज या भारतामध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो आहे. केंद्रामध्ये ओबीसी मध्ये आहे, त्या ओबीसीचे आता चार तुकडे होत आहेत. रोहिणी आयोगाचा अहवाल पटलावर आलेला आहे, शासनाला सुपूर्द झालेला आहे. राज्यामध्ये आम्ही भटक्या जमातीमध्ये आहोत. एस सी एस टी ला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण आहे, परंतु ओबीसीला नाही. एस सी एस टीची जनगणना दर पाच वर्षांनी होते आहे, ओबीसीची होत नाही. ओबीसीचं हे दुर्दैव माझ्या माहितीप्रमाणे ओबीसी म्हणून आम्ही एक न होणं, आम्ही आपापल्या जाती जातीमध्ये विभागून जे काही कार्य करत आहोत त्या कार्याला सामूहिक नेतृत्व ओबीसी या नात्यानं आपण एक जर झालो.
Dainik Bhramar, Nashik.